निरोप देता देता भावना दाटता, निरोप देता देता भावना दाटता, जा मुलांनो आता संपली सोबता, जा मुलांनो आता संपली सोबता, शब्द कानी पुन्हा आता पडणार नाही, पाऊलांच्या खुणा पुन्हा दिसणार नाही, शब्द कानी पुन्हा आता पडणार नाही, पाऊलांच्या खुणा पुन्हा दिसणार नाही. मोकळ्या वर्गात कुणीतरी शोधिता, मोकळ्या वर्गात कुणीतरी शोधिता, जा मुलांनो आता संपली सोबता, जा मुलांनो आता संपली सोबता. दिस गेले कसे कधी कळले नाही, मैत्रिणीचे क्षण आता उरले नाही. दिस गेले कसे कधी कळले नाही, मैत्रिणीचे क्षण आता उरले नाही. कोण भेटेल कधी कुणास नाही पता, कोण भेटेल कधी कुणास नाही पता. जा मुलांनो आता संपली सोबता, जा मुलांनो आता संपली सोबता. भावी जीवनामध्ये यश तुम्हा मिळो, सुख शांती मिळो, दुःख सारे टळो. भावी जीवनामध्ये यश तुम्हा मिळो, सुख शांती.